आज आपण या व्हिडिओमध्ये भोपळ्याचे घारगे म्हणजेच भोपळ्याच्या पुऱ्या जास्त मेहनत न घेता सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, अगदी अर्ध्या तासाच्या आत ह्या पुऱ्या करून तयार होतात. तेही आपल्याला भोपळा अजिबात किसण्याची गरज नाही, तर एका खास छान सोप्या ट्रिकने ह्या भोपळ्याचे घारगे म्हणजेच भोपळ्याच्या पुऱ्या आज आपण बनवलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल खूप मस्त असे हे घारगे तयार झालेले आहेत. तसेच ह्या पद्धतीने जर घारगे बनवले तर आठवडाभरासाठी छान ते टिकले जातात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक लाल भोपळा घेतलेला आहे. हा भोपळा कट करून अर्ध्या भोपळ्याचे आपण भोपळ घारे किंवा भोपळ्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. त्याकरता भोपळ्याचे दोन भागात तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या अर्ध्या भोपळ्याचे आपण एकदम बारीक आकारात तुकडे करून घेऊ. त्याच्या साली काढून व त्याच्या आतील बियांचा भाग काढून भोपळ्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. भोपळ्याचे तुकडे करून त्याच्या मागच्या साली व त्याच्या आतील गर आपण काढून घेतलेला आहे. बियांचा पोर्शनसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने भोपळ्याचे मोठ्या साईजचे तुकडे केलेले आहेत. आता आपण भोपळा न किसता एका खास ट्रिकने हे भोपळघाऱ्या बनवणार आहोत. ते म्हणजे आपण जे भोपळ्याचे तुकडे केलेले आहे त्याचे अजून छोटे साईजचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने संपूर्ण घेतलेल्या भोपळ्याच्या तुकड्यांचे या पद्धतीने छोट्या भागामध्ये आपण तुकडे करून घेऊ. भोपळ्याचे तुकडे करून संपूर्ण मोठी एक वाटी भरलेली आहे. आता आपण कुकरमध्ये ह्या संपूर्ण भोपळ्याचे तुकडे टाकून घेणार आहोत. जेवढे आपण भोपळ्याचे तुकडे घेतलेले आहेत त्याच वाटीने मोजून तेवढीच वाटी संपूर्ण फुल भरून आपण गुळाचा किस घेणार आहोत किंवा गूळ पावडर घेणार आहोत. मी एकदम बारीक आकारात गूळ चिरून घेतलेला आहे. अजिबात या गुळाचे आपल्याला ठेवायचे नाहीत, एकदम बारीक आकारात हा गूळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे. इथे आपल्या गोडाच्या अकॉर्डिंग गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू देखील शकता किंवा नसेल जास्त गोड आवडत तर थोडंसं कमी देखील करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कुकर आपल्याला छान हलवून घ्यायचा आहे. कुकरला झाकण न लावता कुकर आपण गॅसवरती ठेवून या पद्धतीने गूळ व भोपळा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाला छान पाणी सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाला छान पाणी सुटलं की मग झाकण लावून कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कारण आपण गूळ व भोपळा डायरेक्टच कुकरला झाकण लावून शिट्ट्या काढल्या तर गूळ खाली लागला जाईल व गुळाचं पटकन पाणी देखील होणार नाही. त्यामुळे आता गुळाचं छान पाणी झालेलं आहे. कुकरचं झाकण लावून कुकरला आपण तीन शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर छान थंड झालेला आहे.
भोपळा गुळाच्या पाण्यामध्ये छान शिजला गेलेला आहे. तीन शिट्ट्यांमध्ये एकदम छान भोपळा शिजला जातो. स्मॅशरने या पद्धतीने भोपळ्याच्या फोडी आपण चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत.
चांगली आपल्याला स्मूथ याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. किंवा हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल किंवा वेळ नसेल तर भोपळ्याच्या फोडी आपण बाजूला काढून मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊ शकता. मी इथे दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण फोडी काढून आपण मिक्सरला चांगल्या बारीक करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. भोपळ्याच्या मिश्रणाची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतल्यामुळे ह्या भोपळघाऱ्या लाटताना अजिबात तुटल्या जात नाहीत किंवा फुटल्या जात नाही, त्याचबरोबर छान त्या फुलल्या जातात. एका मोठ्या परातीमध्ये संपूर्ण भोपळ्याची पेस्ट आपण काढून घेऊया. भोपळ्याची पेस्ट किंवा गर आपण परातीमध्ये चांगला पसरवून घ्यायचा आहे, त्यामुळे तो पटकन थंड होईल. हे मिश्रण गरम आहे तेच आपल्याला यामध्ये पीठ टाकून घ्यायचं नाही, नाहीतर पीठ जास्त प्रमाणात बसलं जातं व भोपळघाऱ्या देखील चवीला छान होत नाहीत. त्यातील गुळाचं जे उरलेलं पाणी होतं ते देखील आपण या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. भोपळ्याचा गर व गुळाचं पाणी छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकत्र करून घ्यायचं आहे व पूर्णपणे छान थंड करून घ्यायचं आहे. भोपळ्याचा गर व गुळाचं पाणी छान एकत्र करून आपण थंड करून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेऊ. इथे तूप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इथे एक चमचाभर साजूक तूप टाकून घेतल्यामुळे भोपळ्याचे घारगे चवीला खूपच छान लागतात. त्याचबरोबर आठ दिवसापर्यंत छान ते खुसखुशीत मऊ राहतात. संपूर्ण तूप या मिश्रणामध्ये छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर आपण विलायची पावडर टाकून घेऊ. इथे तुम्ही सुंठ पावडर देखील वापरू शकता. विलायची पावडर मी साखरेसोबत आधीच बारीक करून घेतलेली आहे. साखरेसोबत विलायची पावडर बारीक करून घेतल्यामुळे एकदम ती बारीक होते, अजिबात जाडसर राहत नाही. विलायची पावडर ह्या मिश्रणामध्ये चांगली आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला होता किंवा ज्या वाटीने भोपळा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने तेवढी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण छान चाळून घेतलेलं आहे. तसेच तीन चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकून घेतल्यामुळे हे घारगे छान खुसखुशीत होतात, खस्ता होतात व चवीला देखील खूपच छान लागतात. एक वाटी गव्हाच्या पिठापैकी आपण अर्ध पीठ आधी टाकून घेतलेलं आहे. हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊ व जसं लागेल तसं थोडं थोडं टाकून घेऊ व याची एकदम घट्ट नाही किंवा एकदम पातळ नाही या पद्धतीने याची कणिक मळून घ्यायची आहे. आधी आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून पीठ चांगलं भिजवून घेतलेलं आहे, तरी हे मिश्रण थोडंसं पातळच वाटते. पुन्हा आपण उरलेली अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून याची आपण कणिक मळून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. घारग्यांना छान पिवळसर रंग येण्याकरता एक अर्धा चमचा आपण हळद पावडर टाकून घेतलेली आहे. कणिक आता आपण छान मळून घेऊ.
कणिक छान मळून झालेली आहे. पुन्हा आपण वरून थोडंसं गव्हाचं पीठ टाकून ही कणिक छान मळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल एकदम घट्टही नाही किंवा एकदम पातळ नाही. ही कणिक मळण्यासाठी संपूर्ण आपण एक वाटी व त्यावर अर्ध्याला कमी वाटी अशी मिळून सव्वा वाटी गव्हाचं पीठ इथे वापरलेलं आहे. तसेच आपण दोन चमचे खसखस घेतलेली आहे. आपण ज्या पुऱ्या लाटणार आहोत त्या पुऱ्यांवरती आपण खसखस लावून घेणार आहोत. खसखस लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. खसखस लावल्यामुळे पुऱ्या दिसायला सुद्धा खूप छान दिसतात व चवीला देखील खूपच छान होतात. आपण एक एक छोटा छोटा गोळा काढून याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आपल्याला पुरी कितपत मोठी किंवा छोटी बनवायची आहे त्यानुसार हे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे घारगे बनवण्यासाठी आपण जी कणिक मळून घेतलेली आहे ती अजिबात आपण दहा पंधरा मिनिटं भिजवून घेतलेली नाही. कणिक मळून झाल्यानंतर लगेचच आपण घारगे बनवायला सुरुवात करणार आहोत. छान छोटे छोटे गोळे काढून घेतलेले आहेत. हाताने या पद्धतीने चांगले गोल करून घ्यायचे आहेत. आता आपण लगेचच पुऱ्या लाटून घेऊया. पुरी आपण जास्त पातळी लाटायची नाही किंवा एकदम जाड देखील लाटायची नाही. थोडी मध्यम आकारात ही पुरी आपण लाटून घ्यायची आहे. पुरी लाटून झाली की सर्वात शेवटी आपल्याला थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे व थोडीशी खसखस चांगली लाटून घ्यायची आहे. त्यामुळे ती पुरीमध्ये छान दाबून बसली जाते व तेलामध्ये तळताना अजिबात तेलामध्ये पडली जात नाही. छान पुरी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकाल अजिबात जाडही नाही किंवा पातळही नाही. याच पद्धतीने राहिलेल्या आपण पुऱ्या लाटून घेऊ. आधी आपण तीन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. पुऱ्या लाटण्या अगोदर आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी पिठाचा एक छोटासा गोळा तेलामध्ये टाकून पाहायचा आहे. पटकन तो वरती आला की समजून घ्यायचं तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. एक एक पुरी सोडून छान आपण तळून घ्यायची आहे. थोडीशी या पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे, त्यामुळे ती पटकन फुगून वरती येते. मस्त पुरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकाल. दोन्ही बाजूने छान खरपूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपण कणिक अजिबात देखील भिजवलेली नाही तरीसुद्धा पुरी आपण तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच फुलून वरती येतात, छान फुगल्या जातात. रंग देखील खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. पुरी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुरी आपण तळून घेऊ. आता आपण एक एक गोळे काढून एक एक पुरी बनवायची पद्धत पाहिलेली होती. आता आपण एक दुसरी पद्धत पाहूया. संपूर्ण एक चपाती आपल्याला थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे.
चपाती चांगली लाटून झालेली आहे. यावरती आपण खसखस लावून घेऊ व पुन्हा हलक्या हाताने फिरव लाटून घेऊ. ही पद्धत वापरून जर आपण पुऱ्या बनवल्या तर एकाच वेळी चार ते पाच पुऱ्या अगदी सहज सोप्या पद्धतीने पटकन तयार होतात. ह्या दोन्ही पद्धतीपैकी आपण कुठल्याही पद्धतीने ह्या पुऱ्या लाटून घेऊ शकतो. आपण एखादी वाटी घेऊ शकतो. मी ते एक डब्बा घेतलेला आहे, त्याला कडा पाहिजे, त्या कडांनी या पद्धतीने असं फिरवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने देखील खूप कमी वेळामध्ये भरपूर साऱ्या पुऱ्या करून तयार होतात. एकाच चपातीपासून चार पुऱ्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या पुऱ्या देखील लगेचच तळून घेऊ. तुम्ही बघू शकाल दोन्ही पद्धतीने पुऱ्या बनवल्या तरी तेलामध्ये टाकल्यानंतर त्या लगेचच फुलल्या जातात किंवा फुगल्या जातात. थोडंसं जाडसर वाटते, पुन्हा आपण लाटण्याने थोडंसं लाटून घेऊया. ह्या पुऱ्या देखील आपण लगेचच तेलामध्ये तळून घेऊ. थोडंसं खाली प्रेस करून घेतलं की लगेचच पुरी फुगून वरती येते. तुम्ही बघू शकाल ही पुरी देखील खूप छान फुगलेली आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाच्या या पद्धतीच्या पुऱ्या लाटून आपण तेलामध्ये चांगल्या दोन्ही बाजूने खरपूस रंगावरती तळून घेऊ. भोपळ्याचे घारगे बनवायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं, भोपळा चिरायचा किसायचा, त्यामुळे बऱ्याचदा बऱ्याच जणांना भोपळ्याचे घारगे बनवणं म्हटलं की जास्त मेहनत वाटते. पण आज आपण या व्हिडिओमध्ये काही खास ट्रिक पाहिलेल्या आहेत, त्या पद्धतीने जर आपण भोपळ घाऱ्या बनवल्या तर चवीला देखील खूप छान होतात, कमी वेळेमध्ये तयार होतात, त्याचबरोबर कमी मेहनतीत देखील तयार होतात. तुम्ही देखील ह्या सोप्या पद्धतीने ह्या पुऱ्या एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकाल संपूर्ण पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहेत, त्याचबरोबर छान खुसखुशीत खस्ता झालेल्या आहेत. पुऱ्या नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.